अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेत झालेला अपघाती मृत्यू हे अत्यंत धक्कादायक वृत्त आज सकाळी ऐकायला मिळालं. विश्वास न बसल्यासारखी बातमी आहे. नुकत्याच जिल्हा परिषदेच्या निवडणूक प्रचाराचा आरंभ झाला होता आणि पुढचे सात आठ दिवस हे प्रचाराचे दिवस होते. सबंध महाराष्ट्र पिंजून काढायचा होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी प्रचाराचा शुभारंभ बारामतीमधून करण्याकरता ते आज सकाळी मुंबईतून विमानाने निघाले आणि विमान उतरण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी अपघात झाला. आम्ही दोघंही नोव्हेंबर दोन हजार दहा मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदाच सूत्र सांभाळली. आम्ही जवळजवळ साडेचार वर्ष एकत्र काम केलं. मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आम्ही दोघांनी मिळून महाराष्ट्राच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. बऱ्याच अडचणीच्या निर्णयामध्ये त्यांनी माझी साथ दिली. आमचे काही मतभेदही झाले, परंतु जे काही निर्णय आम्ही घेत होतो ते महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता घेत होतो. आज बारामतीला या दुःखद घटना ऐकल्याबरोबर लाखोचा जनसमूह तिथे जमलेला आहे, शोकाकुल झालेला आहे. त्यांच्या कुटुंबावर फार मोठा आघात झालेला आहे. एका बाजूला दिल्लीमध्ये आज पार्लमेंटचं अधिवेशन सुरू होत आहे. सर्व पवार कुटुंबातील प्रमुख मंडळी दिल्लीत होते आणि सकाळी ही बातमी नऊ सव्वा नऊच्या सुमारास येऊन धडकली. मी पवार कुटुंबियांच्या प्रति संवेदना व्यक्त करतो आणि शरद पवार आणि स्वतः शरद पवार असतील, सुप्रियाताई असतील, सुनेत्राताई असतील, सर्वांच्या प्रती संवेदना व्यक्त प्रकट करतो आणि मृतात्म्यास श्रद्धांजली अर्पण करतो.